परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या लोकदरबारावर ठाकरे गटाचा निषेध. वसई विरार शहर महानगरपालिकेत शुक्रवारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या लोकदरबाराचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या कार्यक्रमाआधीच ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी काळ्या फिती बांधून निषेध नोंदवला. पालिका मुख्यालयाबाहेर मोठ्या संख्येने जमलेल्या कार्यकर्त्यांनी 50 खोके एकदम ओके, ओम भट स्वाहा अशा जोरदार घोषणा देत सरनाईक यांच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. ठाकरे गटाने या लोक दरबाराला नाटक असे संबोधत जनतेच्या समस्या सोडवण्याऐवजी फक्त दिखावा केला जात असल्याचा आरोप केला. निषेध आंदोलनामुळे काही वेळ वातावरण तणावपूर्ण झाले होते. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. तसेच कार्यकर्त्यांना मुख्य गेटपासून बाजूला करण्यासाठी समजावून सांगितले. या संपूर्ण घडामोडीत ठाकरे गटाचे कार्यकर्ते ठामपणे आपली भूमिका मांडताना दिसून आले. जनतेला न्याय मिळावा, भ्रष्टाचार व सत्तेतील सौदेबाजी थांबावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. दरम्यान मंत्री प्रताप सरनाईक यांचा लोकदरबार नियोजित वेळेनुसार पार पडला असला तरी निषेध आंदोलनामुळे या कार्यक्रमाला राजकीय वादळाची झळ बसल्याचे चित्र होते. iNews28 मराठीसाठी palghar जिल्हा ब्युरो प्रणय.
निमित्ताने महाराष्ट्र राज्यातले काही मंत्री येत आहेत. मी तर म्हणते आलेलेच मंत्री नाही, सत्तेवर जे जे मंत्री आहेत हे निष्क्रिय सरकारमधले कलंकित मंत्री आहेत असं गावागावात, शहरा शहरात आज लोक बोलत आहेत. ज्यांनी यांना त्यांच्या काय म्हणतात त्यांना लाडकी बहीण वगैरे जेव्हा सांगितलं आणि मतं दिली तर त्यांना असं वाटतं अरे आपल्यामुळे निवडून आले, आपण चूक केली. हे जे लोक कुजबुजत आहेत ना, ती कुजबूज आज आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला माहिती आहे, काही दिवसांपूर्वी यांनी विधान भवनात एक जनसुरक्षा विधेयक आणलं आणि आपली पाशवी बहुमताच्या जोरावर ते पुढे जाऊन मंजूर पण करतील, पण ते आम्हा जनतेला मान्य नाही. तुम्हाला माहिती आहे, नक्षलवाद, जो शहरी नक्षलवाद संपवण्यासाठी आम्ही जनसुरक्षा विधेयक आणलंय असं यांचं म्हणणं आहे. का नक्षलवाद संपवला नाही का आपण? याच्यासाठी याच्या आधी कायदे नव्हते का? अरे मग ते कायदे तुम्ही अजून प्रभावी करा. तुम्ही काय आणलंय?
वर नाव दिलेलं आहे नक्षल शहरीवाद, शहरी नक्षलवाद, आणि आतमध्ये काय आहे? जी व्यक्ती, जो समूह, जी संघटना या सरकारच्या विरोधात आवाज करेल त्या प्रत्येकाला तुरुंगात डांबण्याचे अधिकार सरकारला आपण देऊ. हे तुम्हा पत्रकारांना सुद्धा मान्य नाहीये का? आपण जर हे सरकार चुकू शकणार नाही का? जर हे सरकार चुकलं तर आपण यांना विचारू शकत नाही का? उद्या आपण विचारलं, उद्या आपण त्यासाठी एखादी सभा एखाद्या घरात घेतली, त्या घरावर पण जप्ती आणण्याचे आदेश त्या कायद्यामध्ये आहे. आणि या सगळ्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.